तर हाय फ्रेंड, नमस्कार. तर चला माझ्या नवीन एका रेसिपीमध्ये तुमचे खूप सारे स्वागत आहे. तर चला आज आहे गुरुवार, तर चला मी डाळ तडका बनवलेला आहे आणि हा जिरा राईस आहे. तर चला आपल्याला ना अर्धी वाटी ना तुरीची डाळ घ्यायची आहे आणि खूप छान बनतो हा जिरा राईस, तुम्ही नक्कीच बनवून बघा. एक छोटा टोमॅटो टाकायचा आणि थोडीशी हळद टाकायची, हे शिजून घ्यायचं छानपैकी. तर चला बघू शकता तुम्ही इतकं छान आपलं शिजलेलं आहे वरण, गाळ असं छानपैकी झालेलं आहे. तर याला ना एका वाटीमध्ये आपण काढून घेणार आहे. तर तोपर्यंत आपण ना फोडणीचं साहित्य काढून घेऊया. तर चला दोन टोमॅटो घेतलेले आहे, बारीक कट करून घ्यायचे कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर. तर चला स्वच्छ धुवून घेतलं याला, टोमॅटोला, कोथिंबीरीला, आणि आता ना आपण त्याला कट करून घेणार आहे. तर चला मी एका वाटीमध्ये छानपैकी डाळ काढून घेतलेली आहे. डाळ काढल्याच्या नंतर तुम्ही बघू शकता इथं मी ना तडक्यासाठी सर्व साहित्य काढून घेतलेलं आहे. तर अद्रक, लसण, कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर, लाल मिरची हे सर्व काही साहित्य पूर्ण व्यवस्थित काढून घेतलेलं आहे. तर चला इथे मोहरी, जिरा मोहरी पण काढून घेतलेली आहे, विसरले होते, नंतर मग बाजूला ठेवलेली होती म्हणून दाखवायची राहून गेलेली होती. तर चला इथं एक तर इथं मी मस्तपैकी ना एक कढई ठेवलेली आहे गॅसवरती. नंतर ना थोडंसं दोन पळ्या तेल टाकून घेतलेलं आहे, मोठी पळी आहे. तर चला यामध्ये जिरा मोहरी टाकून घेतलेली आहे आणि मस्तपैकी अद्रक, लसूण, मी दोन मिरच्या टाकलेल्या आहे फ्राय करायला, तर ते छान फ्राय झालेले आहे. नंतर आपण ना यामध्ये कांदा ॲड करून घ्यायचा. कांदा ॲड झाल्याच्या नंतर थोडा ब्राऊन होऊ द्यायचा. थोडा थोडा ब्राऊन व्हायला की लगेच त्यामध्ये टोमॅटो ॲड करून घ्यायचा आपल्याला. तर चला हा छानपैकी ब्राऊन होत आहे. तर याला मीडियम गॅसवरती राहू द्यायचं, जास्त फास्ट गॅस नाही करायचा. तर चला मस्तपैकी आपले टोमॅटो आपण ह्यामध्ये टाकून घेणार आहे आणि कांदा थोडाच फ्राय करायचा, जास्त असा लालसर नाही होऊ द्यायचा आपल्याला. थोडा अर्ध कच्चाच कांदा होत आला की आपल्याला लगेच टोमॅटो टाकून द्यायचं. तर यामध्ये आपण आता मसाले ॲड करून घेणार आहे. तर चला हे मिरची पावडर आहे, तर चवीनुसार तुम्ही कमी जास्त प्रमाण करू शकता. तर चला हा आहे कांदा लसूण मसाला. तर चला मस्तपैकी हे फ्राय करून घ्यायचं थोडंसं, यामध्येच मीठ पण टाकून घ्यायचं थोडंसं. तर चला मीठ पण टाकून घेऊया आपण यावरती. चला थोडंसं चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे. याला एकदा फ्राय करून घ्यायचं. यामध्ये ना आपण जी डाळ होती शिजवून घेतलेली, वाटीमध्ये काढून ठेवलेली, ती डाळ आपल्याला यामध्ये टाकून घ्यायची आहे. तर मस्तपैकी यामध्ये आपण डाळ टाकून घेतलेली आहे आणि खूप खमंग असं छानपैकी वास येत आहे. तर मस्तपैकी याला ना फ्राय करून घ्यायचं. तर आपली जी वाटी होती ती वाटी थोडीशी हलक्या हाताने धुवून घ्यायची, गरम पाणी थोडंसं टाकून घ्यायचं यामध्ये, थंड पाणी नाही टाकायचं. तर चला हलक्या हाताने वाटी धुवून टाकलेली आहे. याला बारीक गॅसवरती होऊ द्यायचं, एकदम बारीक गॅसवरती. तोपर्यंत आपण ना डाळीचा तडका बनवून घेणार आहे. तर चला डाळ फ्राय म्हणू शकतात, डाळ तडका बोलू शकतात. तर इतकी मस्त आपल्याला डाळ तिकडं होत आहे. इकडं मी जिरा मोहरी ह्यामध्ये टाकून घेतली, एक पळी तेल टाकून घेतलेलं आहे, थोडीशी मिरची पावडर टाकली, थोडीशी क कांदा लसूण मसाला आणि दोन ना आपल्या वाळलेली मिरची टाकून घेतलेली आहे तडक्यासाठी. तर चला इथं मस्त जिरा राईस आपला तयार झालेला आहे. आणि इथं ना आपण छानपैकी आता ना जिरा राईसच्या बाजूला ना आपण मस्तपैकी ना डाळ फ्राय टाकून देणार आहे. तर बघू शकता तुम्ही डाळ तडका डाळ फ्राय दोन्हीही बोलू शकता तुम्ही. तर चला ही ना same to same hotel type बनती आहे. तर तुम्ही नक्की बनवून बघा आणि कशी झाली कमेंट करून नक्की सांगा. तर चला सॉरी तर सर्वांना यूट्यूब फॅमिलीला माझ्या माझ्या काही पर्सनली प्रॉब्लेममुळं मी खूप दिवस ब्लॉग नाही टाकू शकले. तर चला रेसिपी कोणतीही नव्हती आलेली आपली. तर चला आता नक्कीच रेसिपी पूर्ण व्यवस्थित येत येत जात्या. तर चला मस्तपैकी राईस आणि तुम्ही हा डाळ तडका खाऊ शकतात. आणि चला त्याच्यासाठी आपण ना लिंबू आणि कांदा पण घेणार आहे. तर चला तुम्हाला दाखवते मी, बघा इतकं छान. आणि हा तडका थोडासा टाकून घेतलेला आहे यावरती आपण. तर चला बघू शकता तुम्ही तडका पण आपला छानपैकी झालेला आहे. तर बघा असं चमचमीत आणि खूप छान असा खमंग आपला जिरा राईस तयार झालेला आहे आणि त्यासोबत आपला डाळ तडकाही तयार झालेला आहे. तर चला मस्तपैकी मी हे सर्व करून घेतलेलं आहे. कसं वाटलं मला कमेंट करून नक्की सांगा. तर चला परत भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.